नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या पंचवीस जानेवारी वार रविवार आणि या दिवशी आलेली आहेत रथसप्तमी. आपल्या हिंदू धर्मात रथसप्तमीला खूप महत्त्व आहे. हा दिवस सूर्यदेवाला समर्पित आहे. माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील सप्तमीला रथसप्तमी साजरी केली जाते. या दिवसापासून सूर्य आपल्या रथात बसून प्रवास करतो. या रथाला सात घोडे असतात म्हणून रथसप्तमी असा शब्द वापरला जातो. या दिवशी व्रत करून सूर्याची पूजा करायला विशेष महत्त्व आहे. या दिवशी सूर्यपूजन केल्याने सर्व पापांपासून मुक्ती मिळते, सुख, समृद्धी आणि सौभाग्य प्राप्त होते. या रथसप्तमीला माघ सप्तमी असेही म्हणतात, कारण ती माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या सातव्या तिथीला साजरी केली जाते. पद्मपुराणानुसार रथसप्तमी ही सर्वश्रेष्ठ मानली जाते. या दिवशी सूर्यदेवाची पूजा केल्याने सुख समृद्धी प्राप्त होते आणि सर्व वाईट गोष्टी दूर होतात. धार्मिक दृष्टीने रथसप्तमीचा दिवस हा अतिशय महत्त्वाचा आणि शुभ असल्यामुळे या दिवशी व्रतासोबतच सूर्यदेवाच्या पूजेसोबतच काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा आपल्या घरात केल्या जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या रविवार रथसप्तमीला सकाळी उठल्याबरोबर घराच्या उंबरठ्यावर ठेवा ही एक वस्तू. सूर्यदेवाच्या कृपेने दुःख दारिद्र्यापासून मुक्ती मिळेल. घरात पैसा, धन, संपत्ती येऊ लागेल. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू उंबरठ्यावर ठेवायची आहेत, हा उपाय कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तसेच हाईप बटनला देखील क्लिक करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या रथसप्तमीला सकाळीच करायचा आहे. सकाळी तुम्ही बारा वाजण्याच्या आत हा उपाय करायचा आहे आणि तुम्हाला जमलेच, शक्य झालं तर तुम्ही हा उपाय सकाळी जेव्हा सूर्य उगवतो तेव्हापासून ते साडेनऊ वाजेपर्यंत हा उपाय करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. कारण या वेळेवरती आपण हा जर उपाय केला तर या उपायाचं तुम्हाला खूप जास्त अधिक पटीने फळ प्राप्त होईल. तर पहा, रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवाची पूजा करावी असे आपल्या धर्मशास्त्रामध्ये सांगितलं जात आहे.
कारण बघा, सूर्य ग्रहांचा राजा असून त्याचे स्थान नवग्रहांमध्ये आहे आणि सूर्य हा स्वयंप्रकाशी असून अन्य ग्रह त्याचा प्रकाश घेतात आणि अशा या सूर्याला देव मानून त्याच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे rathsaptami. आणि याच दिवशी सूर्याची किरणे हे सर्वप्रथम पृथ्वीवरती आले होते आणि सूर्याचं स्थान हे आपल्या आयुष्यामध्ये खूप महत्त्वाचं आहे. जर सूर्य उगवलाच नसता किंवा सूर्याचा प्रकाशच नसता तर आपल्याकडे संपूर्ण अंधारच असता, पृथ्वीवरती कधी उजेड जो आहे तर तो आलाच नसता. म्हणून त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. त्यामुळे प्रत्येकाने उद्याच्या दिवशी व्रत करून सूर्यदेवाची पूजा ही आपल्याला करायची आहे. या दिवसाचं खूप मोठं धार्मिक महत्त्व आहे. या दिवशी आपण काही उपाय आणि सेवा जर केल्या तर त्या खूप प्रभावी ठरत असतात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय ज्या घरातील स्त्री किंवा पुरुष आवर्जून करतात त्या घरामध्ये नेहमी माता लक्ष्मी अखंड वास करते. लक्ष्मीच्या कृपेने त्या घरातील दुःख आणि दारिद्र्य दूर होते. सूर्यदेवाचा आशीर्वाद प्राप्त होतो. कुटुंबाला उत्तम आरोग्य, सुख, समृद्धी प्राप्त होते. आणि म्हणून आपल्याला रथसप्तमीच्या दिवशी आपल्या घरासाठी, आपल्या कुटुंबासाठी, आपल्या मुलांसाठी हा एक अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे ना, हा फक्त आपण रथसप्तमीच्या दिवशीच करू शकतो. हा उपाय जर या दिवशी केला तर याचा आपल्याला खूप अधिक पटीने फळ प्राप्त होते. जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय उत्तम आरोग्य प्राप्तीसाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. आता आयुष्यामध्ये फक्त पैसा, धन, संपत्ती असणंच महत्त्वाचं नसतं. या धनसंपत्तीसोबतच आपलं आरोग्य ही सुद्धा खूप मोठी संपत्ती आहे. जर आपल्याकडे भरपूर पैसा असला पण आपलं आरोग्यच जर चांगलं नसेल तर त्या पैशाचा आपण काहीच करू शकत नाही. आणि म्हणून आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये सतत आजारपण असेल, आलेला पैसा आजारपणामध्येच निघून जात असेल, कुटुंबामध्ये सतत एकामागून एक व्यक्ती आजारी पडत असेल तर आपल्या कुटुंबाला उत्तम आरोग्य मिळावं यासाठी आपण हा उपाय करणार आहे. तसेच घरामध्ये पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, पैसा टिकत नाही, आलेला पैसा घरातून वायफळ खर्च होतो, मुलांची प्रगती होत नाही, कुटुंबाची प्रगती होत नाही, उद्योग व्यवसाय चांगला चालत नाही, कुटुंबामध्ये एकोपा नाही, घरामध्ये सतत नकारात्मकता असेल, सतत वाद विवाद क्लेश भांडणे होत असेल तर हा उपाय तुम्ही उद्या रथसप्तमीला नक्की करा. कारण काही दिवसांचे महत्त्व हे खूप जास्त असते आणि या गोष्टी आपल्या पूर्ण प्रगतीवर खूप परिणाम करत असतात. आणि त्यामुळे रथसप्तमीच्या दिवशी जे काही उपाय करतो तर ते कधीच वाया जात नाही. या उपायांमुळे आपल्या आयुष्यातील अनेक अडचणी, अडथळे जे आहेत तर ते दूर होत असतात. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या रथसप्तमीला सकाळी लवकर उठायचं आहे.
रथसप्तमीच्या दिवशी स्नानाला आणि दानाला खूप जास्त महत्त्व आहे. या दिवशी सूर्योदयापूर्वी स्नान केले जाते, म्हणून तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठून सूर्योदयापूर्वी स्नान करायचं आहे. स्नान करताना अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ, लाल चंदन आणि गंगाजल टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. घरातील प्रत्येक व्यक्तीने या वस्तू टाकून तुम्ही स्नान करा आणि यानंतर सूर्य उगवला की लगेच तुम्हाला सूर्यदेवाला जल अर्पण करायचं आहे. बघा, शक्य असेल ना तर घरातील प्रत्येक व्यक्तीने हे जल अर्पण करा, अगदी मुलांसहित, कारण या दिवशी जो व्यक्ती सूर्यदेवाला जल अर्पण करतो, सूर्याची पूजा करतो, त्या व्यक्तीची सर्व वाईट पाप कर्म हे नष्ट होतात, उत्तम आरोग्य संपत्ती प्राप्त होते. आता सूर्यदेवाला जल अर्पण करण्याचा जो शुभ मुहूर्त असणार आहे तर तो सकाळी सूर्य उगवल्यापासून ते आठ वाजेपर्यंत तुम्ही जल अर्पण करू शकता. जल अर्पण करताना एक तांब्याचा कलश घ्या, त्या कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं, थोडेसे पांढरे तीळ टाकायचे, लाल चंदन टाकायचं, एक लाल फूल टाकायचं आणि ओम घृणी सूर्याय नमः असं म्हणत सूर्यदेवाला हे जल अर्पण करायचं आहे. पूर्वेकडे तोंड करून हे जल अर्पण करायचं आहे आणि जेव्हा तुम्ही जल अर्पण करणार आहे तेव्हा तुमच्या कपळावरती सुद्धा लाल चंदनाचा टिळक हा तुम्हाला लावायचाच आहे. जल अर्पण करून झालं की दोन्ही हात जोडून तुम्हाला सूर्यदेवाला प्रार्थना करायच्या आहेत. ज्या काही तुमच्या आयुष्यात अडचणी आहे, समस्या आहेत त्या दूर होऊ दे अशी मनोभावे प्रार्थना करायची. आणि यानंतर तुम्हाला हा उपाय मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावर करायचा आहे. आता उंबरठ्यावर हा उपाय करण्याच्या अगोदर काय करायचं, एका तांब्यात थोडंसं पाणी घ्या, त्याच्यामध्ये हळद टाका, थोडंसं लाल चंदन टाका आणि हे जे पाणी आहे ना हे उंबरठ्यावर उंबरठ्याच्या बाहेर शिंपडून एक स्वच्छ कपडा घेऊन ते पुसून काढायचं आहे. यामुळे आपल्या घराबाहेर जी काही नकारात्मकता असते तर ती दूर होते, ती आपल्या घरामध्ये येत नाही. म्हणून असं पाणी शिंपडून घ्यायचं. यानंतर उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. एका वाटीमध्ये थोडीशी हळद घ्या, त्यामध्ये पाणी टाका आणि यानंतर हे हळदीचं लेपन तुम्हाला उंबरठ्यावरती करायचं आहे. यामुळे घरात सकारात्मकता येत असते. उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करून झाल्यानंतर तुम्हाला मुख्य उपाय करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, सात दिवे घ्यायचे आहेत. सात मातीच्या पंत्या घ्या किंवा वेगवेगळे सात प्रकारचे सात दिवे तुम्ही घेतले तरीही चालेल. या साती दिव्यांमध्ये तुम्हाला तिळाचं तेल घालायचं आहे. तिळाचं तेल नसेल तर साधं तेल घालायचं आहे. प्रत्येक दिव्यामध्ये दुहेरी कापसाची वात करून लावायची आणि थोडे थोडे पांढरे तीळ टाकायचे आहे. आणि असे हे सात दिवे तुम्हाला प्रज्वलित करून तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरती लावायचे आहेत. बाहेरच्या साईडने तुम्हाला हे दिवे तुमच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर ठेवायचे आहेत. या दिवशी हे दिवे आपल्याला सूर्यनारायणासाठी लावायचे आहेत. या दिवशी सूर्यदेव त्यांचे सात घोडे घेऊन ते प्रवास करत असतात, म्हणून त्यांच्या स्मरणार्थ हे सात दिवे जे आहेत तर ते उंबरठ्यावरती लावणे अतिशय शुभ मानले जातात.
आता हे दिवे उंबरठ्याच्या बाहेर लावल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे आणि ते तांदूळ जे आहेत तर तुम्हाला मिक्सरमध्ये बारीक करायचे आहे, त्याची तुम्हाला अगदी पावडर तयार करायची आहे आणि या तांदळाच्या पिठाने तुम्हाला मुख्य प्रवेशद्वारावरती रांगोळी काढायची आहे. आता रांगोळी कोणती काढायची आहे तर तुम्ही बघा, सूर्याची रांगोळी काढू शकता किंवा तुम्ही या दिवशी गोपद्म काढले तरीसुद्धा चालेल, परंतु तांदळाच्या पिठाचीच रांगोळी तुम्हाला मुख्य प्रवेशद्वारावरती काढायची आहे. या दिवशी अशी रांगोळी आपल्या घरासमोर काढल्याने घरातील दुःख, दारिद्र्य, इडापिडा ही कायमची दूर होते. आता ही रांगोळी काढल्यानंतर तुम्हाला उंबरठ्यावरती जिथे तुम्ही हळदीचं लेपन केलेलं आहे तर त्या उंबरठ्यावरती मधोमध तुम्हाला एक विड्याचं पान ठेवायचं आहे. त्या पानावर थोड्याशा अक्षदा, त्या अक्षदावरती एक रुपयाचं एक नाणं आणि त्याच्यावरून तुम्हाला एक सुपारी ठेवायची आहे. या दिवशी मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावर विड्याचं पान, अक्षदा, एक रुपयांचं नाणं आणि सुपारी ठेवणे अत्यंत शुभ मानले जाते. यामुळे घरात सुख समृद्धी येते, आरोग्यात सुधारणा होते आणि घरातील दारिद्र्य नष्ट होऊन मुलांची व पतीची प्रगती होत असते. यानंतर उंबरठ्याला हळद, कुंकू, अक्षदा, फुले वाहून तुम्हाला पूजा करायची आहे आणि अशा पद्धतीने हा छोटासा उपाय जो आहे तर तो उंबरठ्यावरती तुम्हाला उद्या रथसप्तमीला करायचा आहे. बघा, या रथसप्तमीच्या दिवशी काही ठिकाणी उंबरठ्यावरती सकाळी दूध आणि भात सुद्धा ठेवला जातो, म्हणजे दूध आणि भात हा एकत्र केला जातो आणि तो सुद्धा उंबरठ्यावरती ठेवला जातो. आता आमच्या गावाकडे हीच पद्धत आहे. आमच्याकडे रथसप्तमीच्या दिवशी सकाळी सूर्यदेवाची पूजा करून झाली की लगेच उंबरठ्याचं पूजन करून उंबरठ्याच्या बाहेर थोडा दूध आणि भात जो आहे तर तो ठेवला जातो. असं म्हणतात की जर या दिवशी आपण दूध भात हा उंबरठ्यावर जर ठेवला किंवा उंबरठ्याच्या बाहेर जर ठेवला ना तर सूर्यदेवाच्या कृपेने आयुष्यातील सर्व दुःख संपून सुख समृद्धी, उत्तम आरोग्य प्राप्त होत असते. तसेच या दिवशी बघा दूध उतूसुद्धा घातले जाते आणि हे दूधसुद्धा आपल्याला सकाळी आठ साडेआठ वाजेपर्यंतच उतू घालायचं आहे. जेव्हा सूर्य उगवतो ना तेव्हाच तुम्हाला हे दूध उतू घालायचं असतं आणि त्याचा नैवेद्य हा आपल्याला सूर्यदेवाला दाखवायचा असतो. या दिवशी आपण अग्नीला समर्पित म्हणून हे दूध जे आहे तर ते उतू घालत असतो. जर तुमच्याकडे गाईच्या शेणाच्या गौऱ्या असतील तर त्या एखाद्या ताटामध्ये घ्या, कापूर लावून तो तुम्हाला त्या गौऱ्या प्रज्वलित करायच्या आहेत, पेटवायच्या आहे आणि त्यावरती तुम्हाला एक मातीचं बोळकं ठेवून त्यामध्ये दूध उतू घालायचं आहे. आता डायरेक्ट काळं मातीचं बोळकं घेऊ नका, पूर्ण काळा रंग या दिवशी वापरला जात नाही, तो वर्ज्य मानला जातो. म्हणून थोडीशी हळद घ्या, हळदीमध्ये पाणी टाका आणि ती जी हळद आहे ना ती त्या मातीच्या भांड्याला बाहेरून थोडीशी आतून पण लावा आणि यानंतर ते भांडं तुम्ही दूध उतू घालण्यासाठी वापरा. डायरेक्ट तुम्ही काळ्या रंगाचं भांडं जे आहे ना ते वापरू नका, कारण या दिवशी काळा रंग जो आहे तर तो पूर्णपणे वर्ज्य केला जातो. आणि असं म्हणतात की ज्या दिशेने दूध उतू जातं त्या दिशेने आपली प्रगती होत असते. म्हणून जर उत्तर आणि पूर्व दिशेला दूध उतू गेलं तर ते खूप शुभ मानलं जातं, कारण उत्तर दिशा ही माता लक्ष्मी आणि कुबेरांची दिशा आहे, पूर्व दिशा ही सूर्यदेवाची दिशा आहे आणि म्हणून या दोन दिशेला दूध उतू जाणं हे खूप महत्त्वाचं मानलं जातं. तसेच या दिवशी व्रताला सुद्धा खूप महत्त्व आहे. या दिवशी घरातील एक तरी व्यक्तीने व्रत नक्की करावं, म्हणून तुम्हाला व्रत करायचं आहे. आणि या व्रतामध्ये बघा तिखट पदार्थ खाल्ले जात नाही, गोड पदार्थ खाल्ले जातात आणि रथसप्तमीच्या दिवशी मिठाचं सेवनसुद्धा केलं जात नाही. मीठ हे अत्यंत आवश्यक तत्व आहे आणि वर्षभर आपण मीठ घातलेले पदार्थच खात असतो, परंतु एक दिवस असा देखील आहे ज्या दिवशी मिठाचा त्याग करावा. तो दिवस म्हणजे माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील सप्तमी तिथीचा, ज्याला रथसप्तमी असे म्हणतात. रथसप्तमीच्या दिवशी मीठ खाऊ नये असे सुद्धा सांगितले जाते. या दिवशी जर आपण मीठ सेवन न करता व्रत केले तर सूर्यदेवाचा आशीर्वाद हा प्राप्त होतो. अळणी व्रत केल्याने व्रताचे अनेक पटीने फळ प्राप्त होते असे सुद्धा म्हटले जाते. म्हणून तुम्ही व्रत करणार असेल तर अळणी पदार्थ खा, गोड पदार्थ खाऊन तुम्ही हे व्रत करू शकता. आणि जरी तुम्ही उपवास नाही केला ना तरीही या दिवशी तुम्ही अळणी पदार्थ खाण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. नसेल तर थोडंसं कमी मीठ या दिवशी खावं. तसेच या दिवशी बघा घरामध्ये मसूर डाळ जी आहे तर ती सुद्धा बनवली जात नाही. मसूर डाळीचं सेवन तुम्हाला अजिबात करायचं नाही. यासोबतच जमिनीमध्ये ज्या काही खोल भाज्या उगवतात जसे की गाजर असेल, मुळा असेल, बीट असेल तर या भाज्यांचं सेवनसुद्धा या दिवशी केलं जात नाही. तसेच या दिवशी कांदा आणि लसूण हा देखील पूर्णपणे वर्ज्य करावा. जरी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, परंतु कांदा लसूण हा अजिबात खाऊ नका. त्याचबरोबर या दिवशी मांसाहार हा सुद्धा करू नये. या दिवशी मांसाहार करणे सुद्धा पूर्णपणे वर्ज्य आहे. तर ह्या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्या तुम्हाला उद्या रथसप्तमीला आवर्जून करायच्या आहेत. नक्कीच तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या अडचणी दूर होऊन लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होईल आणि तुमच्या कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.